नमस्कार, मी डॉक्टर वृषाली आदित्य प्रभावळे, MD homeopath. आज आपण इन्फर्टिलिटी म्हणजेच वंध्यत्व या विषयावर बोलणार आहोत. साधारण 10% जोडप्यांमध्ये हा प्रश्न भेडसावत आहे. ही समस्या खूप क्रॉनिक होत चाललेली आहे, त्यामुळे आपण आज या विषयावर बोलूयात. सगळ्यात महत्त्वाचं इन्फर्टिलिटी म्हणजे काय, वंध्यत्व म्हणजे काय? तर लग्नानंतर साधारण एक वर्ष कोणतेही काळजी न घेता, कोणतेही प्रिकॉशन्स न घेता, नॉर्मल शारीरिक संबंधानंतर सुद्धा जर प्रेग्नन्सी राहत नसेल तर अशा जोडप्यांना आम्ही ट्रीटमेंट घ्या असे सजेस्ट करतो. त्यांच्यामध्ये इन्फर्टिलिटी हे कॉज आहे असं आम्ही डिफाईन करतो. मग यामध्ये समाजामध्ये सध्या फक्त स्त्रियाच जबाबदार, वंध्यत्वाला फक्त स्त्री जबाबदार असते अशा पद्धतीचा अजूनही थॉट प्रोसेस आहे. परंतु तसे नसता साधारण 30% स्त्रियांमध्ये काहीतरी डिफॉर्मिटी असतात, काही 30% पुरुषांमध्ये प्रॉब्लेम असतात, तर 10% कपल्समध्ये म्हणजे जोडप्यांमध्ये पुरुषही आणि स्त्री ही जबाबदार असणारे 10% जोडपे असून 30% कारणं ही अननोन आहेत.